नमस्कार मित्रांनो, तर आता क्षितिजा हॉस्पिटलवरून आलेली आहे आणि आता आम्ही बाहेर चाललो आहे. तिचा उपवास आहे, तर तिला काहीतरी ज्यूस वगैरे प्यायचा आहे. म्हणजे तिला नाही प्यायचं आहे, पण तिने आज दिवसभर काहीच नाही खाल्लेलं. So as a husband it's my responsibility to feed her and then I go to the gym. So stay tuned, I'll update you. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत ज्यूस पिण्यासाठी आणि क्षितिजाने वॉटरमेलन ज्यूस घेतला आहे and I ordered the fruit plate. So let's see. मग तू तुझी आता तू वॉटरमेलनच खाणार ना, तू फ्रूट प्लेटमध्ये हात नाही टाकायचं. बघा
तुम्ही किती वाजता याल?
एक तासात.
इकडे या. मी माझं माझं मला दाखव.
अगं तू तिकडून बसली ना, नाही तर आजही दिसली.
मग कालचं गाडी धुवायला लावली खाली जाऊ.
खा ना.
नाही ना, मी नाही. माझा ज्यूस आला की मगच खाणार. मी कधीच तुमच्या प्लेटमध्ये खाते का?
खाल्लं आत्ता, किती खोटं बोलतोय. आत्ता जस्ट खाल्लं.
आ हा. कुठे खाल्लं म्हणता?
धर.
काय ते मला सांग.
खरबूज
ए सोनू, काहीतरी छान आहे वाटते. स्क्रीनवर आवाज. आज नांदेला यात्रा आहे, पाळणा आहे.
मध्ये त्यांनी एक लावलाय.
ऐका ना, त्या नांदेला आहे ना, नांदे गावात हे यात्रा आहे, पाळणा आहे.
जायचं का?
इच्छा होती माझी, पण बघू आता.
चल मग.
मला
काय
स्वयंपाक वगैरे झाला, जेवण करू पहिले. आज लवकर जेवणार आहे मी.
सो आता जिममधून निघून मी घरी जातोय. 8 वाजले. सो जाऊयात, भेटूयात थोड्या वेळात. तर जिमवरनं घरी आल्या आल्या तुम्हाला जर असं मस्तपैकी आमरस, एवढा छान आमरस जर भेटत असेल तर अजून काय हवं आहे? Thank you Sonu,
हम्म, हे.
thank you.
बघते मी मग.
खूप छान वाटतोय. तर तू टेस्ट करून बघ कसं आहे.
छान आहे का?
करूयात चला लगेच आपण टेस्ट करून लगेच रिव्ह्यू आपण घेऊन टाकूयात.
थांबा थांबा, तूप टाकते मी त्याच्यावर. हम्म.
वाह, खूप मस्त. First bite of mango of this season and it's so delicious. मस्त, मजा आली, मजा आली. Thank you Sonu, thank you.
खूप मस्त लागतंय ना?
खूप मस्त आहे आंबे.
खूप भूक लागलेली यार.
भाजी पण छान झाली.
हम्म?
भेंडी एक नंबर,
हा.
मस्त.
फोन सायलेंट आहे का?
तर क्षितिजाला थोडं बरं वाटत नाही आहे, तर आम्ही गोळ्या आणि सिरप घेऊन आलेलो आहोत. तर आता एवढ्यावरच आपण आजचा ब्लॉग संपवूयात. तर भेटूयात उद्याकडे. Thank you for watching our vlogs. Please like, share and subscribe.
<laughs> असं नसतं म्हणायचं.
And काय म्हणायचं असतं, and share with your friends.